Hello friend, welcome back to my channel. Friend, हे जे दिसत आहे याच्यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेलच आज आपण कोणत्या प्रोजेक्टचं काम पाहणार आहोत. हा जो पार्ट आहे तो तिसरा भाग आहे, तिसरा पार्ट आहे हा उलन वर्क महालक्ष्मी, श्री महालक्ष्मी दिवाळीनिमित्त घेतलेला प्रोजेक्ट आहे हा. आणि मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. मागील दोन पार्टमध्ये आपण एवढं काम पाहिलेलं आहे आणि या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. हा जो मुकुट आहे, मुकुटाचं काम जेवढं शक्य होईल तेवढं आपण या भागात पाहूयात. स्टार्ट करूयात आपण या कामाला. आणि हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टार्ट करूयात आपण पार्ट 3, भाग 3ला. पहा, स्टार्टिंगला मुकुटाला हा सेड आपण घेतलेला आहे आणि या पॉईंटला चेन टाकायचे आहेत. 1 2 3 4 5 चेन या पॉईंटला ठेवलेले आहेत. पहिल्या चेनमध्ये डायरेक्टली सी टाकून सर्कल करायचं आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे टाकायचे आहेत, मुका खांब टाकायचा आहे या सर्कलमध्ये. मुका खांब, सिंगल क्रोशा. पहा, या पॉईंटला बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे या पॉईंटपासून पुढे आणि बॅकलुकमध्ये ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. सेकंड लुक जो आहे त्या लुकमध्ये 2 सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत. या पॉईंटला टाके वाढवतच पुढे जायचं आहे, शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. थर्ड लुकमध्येही 2 सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत, 2 मुके खांब ठेवलेले आहेत. पुढे फोर लुकमध्येही 2 सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत, 2 मुके खांब ठेवलेले आहेत. आणि या पॉईंटपासून पुढे काम करत जाताना आपल्याला आपला हा जो शेप आहे तो व्यवस्थित झालेला आहे आणि या पॉईंटला इथून पुढे काम करत जाताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. टाके वाढवण्याचं काम जे आहे ते स्टॉप केलेलं आहे, कारण हा जो शेप आहे तो शेप पाहतच टाके वाढवलेले आहेत आणि असंच काम करत आपल्याला या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर या पॉईंटला एक टक्का वाढवत आहे, कारण गरज आहे. हळूहळू शेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे आणि आत्ता या पॉईंटपासून पुढे काम करत जाताना जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करूयात, कारण शेप पाहतच आपल्याला पुढचं काम ठरवायचं आहे. आत्ता जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करून घेऊयात आपण. टाके वाढवायचे नाही आहेत, हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत, कारण हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे ते शेप पाहतच स्टार्ट केलेलं आहे आणि या शेपला व्यवस्थित प्रमाणात आपले टाके आहेत. पुढे गरज पडणार आहे आपल्याला टाके वाढवण्याची, त्या पॉईंटला टाके वाढवूयात. आत्ता आपण जेवढे टाके आहेत तेवढं काम करत हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून स्टार्ट केलेला आहे आपण आणि या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे. आणि या पॉईंटला आल्यानंतर पुढे आपल्याला टाके वाढवण्याची गरज पडणार आहे त्या पॉईंटला गेल्यानंतर. आत्ता या पॉईंटला जेवढे टाके आहेत तेवढं काम करत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते त्या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे, कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. हे जे काम स्टार्ट आहे आपलं ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात आणि या पॉईंटपासून पुढे टाके वाढवण्याची गरज पडणार आहे आपल्याला पुढे काम करत जाताना. या पॉईंटपर्यंत येऊयात. पहा या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला आपण हे जे मुकुटासाठी घेतलेलं आहे याच्या आत टाकूनच आपल्याला पुढे काम करत राहायचं आहे. या पॉईंटपर्यंत जेवढे टाके आहेत तेवढं काम केलेलं आहे आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. पुढे हळूहळू टाके वाढवत जायचं आहे आपल्याला राऊंडमध्ये या शेपपर्यंत यायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे कारण गरज आहे. या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत टाके वाढवलेले नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढं काम केलेलं आहे आणि या पॉईंटला एक टाका वाढवलेला आहे. शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे राऊंडमध्ये.
ही जी जागा आहे या ठिकाणची जी जागा आहे या पॉईंटची, हे जे 3 पॉईंट आहेत याच्यामध्ये आपण कॉटन यूज करूयात. कॉटन भरून पुढे जाऊयात. आत्ता या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. आपला हा दुसरा टाका वाढवलेला आहे या राऊंडमध्ये. चेपाट टाके वाढवत पुढे जायचं आहे. या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे आपल्याला आणि त्या पॉईंटला गेल्यानंतर कॉटन यूज करायचं आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे कारण गरज आहे. चेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. चेप पाहत टाके वाढवलेले आहे, जास्तीचे टाके वाढवलेले नाही आहेत. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. पुढे याच्यामध्ये आपल्याला कॉटन यूज करायचं आहे. या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि कॉटन घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला कॉटन घेतलेलं आहे आणि हे जे कॉटन आहे ते व्यवस्थित कट करून आपल्याला याच्यामध्ये भरायचं आहे. हे जी जागा आहे व्यवस्थित शेप दिसण्यासाठी या पॉईंटला कॉटन यूज केलेला आहे. 3 पॉईंटला हे कॉटन आपल्याला टाकायचं आहे.
वर जाऊन एकदा उलट पालट.
पहा या पॉईंटला इथून पुढे काम करत जाताना ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत पुढे जायचं आहे. कॉटन व्यवस्थित भरून झालेलं आहे आपलं. पुढे गरज पडली तरच टाका वाढवायचा आहे. इथून पुढे काम करत जाताना ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे. जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत आपल्याला. हळूहळू शेप पाहत टाके वाढवायचे आहेत. आत्तापर्यंत या राऊंडमध्ये एकही टाका वाढवलेला नाही आहे. गरज पडली तरच टाका वाढवायचा आहे. मुकुटाचा शेप जो आहे तो व्यवस्थित शेपपर्यंत आपले टाके वाढलेले आहेत. पडली गरज तरच वाढवायचा आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटला एक टाका वाढवण्याची गरज आहे. असेच राऊंडमध्ये टाके वाढवायचे आहेत. गरज पडली तर ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे.
शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. पूर्ण काम सिंगल क्रोशाचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवलेला आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. आपला मुकुटाचा शेप जो आहे तो व्यवस्थित पॉईंटपर्यंत आलेला आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे कारण गरज आहे. शेप पाहतच आपण टाके वाढवलेले आहेत. व्यवस्थित मुकुटाचा शेप आपला घडत चाललेला आहे आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब या ठिकाणी घेतलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे आणि मुकुट जो आहे तो व्यवस्थित शेपपर्यंत आपलं काम झालेलं आहे. आणखीन टाका वाढवण्याची गरज पडलेली नाही आहे. जेवढे टाके आहेत तेवढं काम केलेलं आहे. या पॉईंटपर्यंत गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे. जास्तीचे टाके वाढवलेले नाही आहेत. जास्त टाके घेऊ नका. जास्त टाके घेतले तर तुमचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल. त्याच्यामुळे ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवा. या पॉईंटपासून पुढे पहा, या पॉईंटपासून पुढे आपला हा जो शेप आहे तो व्यवस्थित शेप झालेला आहे आणि या पॉईंटपासून गोल राऊंडमध्ये आपल्याला हा मुकुट जॉईन करायचा आहे या बॉलला. व्यवस्थित पकडून बॅकलुकमध्ये ती टाकलेली आहे आणि बॉलचा जो लुक आहे त्या लुकमधून एकदा घेतलेला आहे आणि या पॉईंटला लॉक मारत जायचं आहे सिंगल क्रोशाने. बॅकलुकमध्ये सुई टाकलेली आहे, बॉलच्या याच्यातून एकदा घेतलेला आहे आणि सिंगल क्रोशाने लॉक मारत जायचं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये न हलवता हे काम करायचं आहे आपल्याला. हे जे लॉक मारण्याचं काम जे स्टार्ट केलेलं आहे ते बॅकलुकमध्ये सुई टाकायची आहे आणि बॉलच्या याच्यातून एकदा घ्यायचं आहे आणि सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे या पॉईंटला. या पॉईंटलाही बॅकलुकमध्ये सुई टाकायची आहे आणि असंच हा राऊंड कंप्लीट करायचा आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते कंप्लीट या ज्या पॉईंटला स्टार्ट केलेलं आहे त्याच पॉईंटला कंप्लीट होणार आहे हे काम. पूर्ण गोल राऊंडमध्ये हे काम करायचं जायचं आहे, न हलवता. वरचा मुकुट जो आहे तो न हलवता आपल्याला हे काम करत राहायचं आहे. व्यवस्थित शेपपर्यंत काम झाल्यानंतरच पुढचं काम ठरवायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना बॅकलुकमध्ये सुई टाकलेली आहे आणि बॉलच्या लुकमधून एकदा घेतलेला आहे आणि सिंगल क्रोशा मुकाखांब. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे, एकही लुक सोडून दिलेला नाहीये.
मुकुटाचं जे काम आहे ते कंप्लीट करत आणलेलं आहे या पॉईंटला. पहा, या पॉईंटला आपलं जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे आणि या पॉईंटला लॉक मारायचा आहे. पुढे या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक आतल्या साईडला टाकून घ्यायचं आहे. आपलं मुकुटाचं जे काम आहे ते कंप्लीट आहे या पॉईंटला. पहा फ्रेंड, या भागात
काय?
पहा मुकुट जो आहे तो तयार आहे आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.